भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त भांडुपमध्ये देशभक्तीचा जल्लोष पाहायला मिळाला. 15 ऑगस्ट रोजी भांडूप शहीद जयवंत पाटील उद्यान येथे वर्षा विश्वंभर घाडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. या सोहळ्यास भांडूप विधानसभा आमदार अशोक दादा पाटील, शिवसेना शिंदे गट यांनी खास उपस्थिती दर्शवली. आमदार पाटील यांनी शहीद जयवंत पाटील उद्यान परिवार आणि सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला त्यांचे सहकारी जगदीश शिंदे, कार्यकर्ते सुनील कदम, अरविंद जुनंदरे, दीपक केंजळे, अनिल वाल्मिकी, संजय देशमाने, पत्रकार भास्कर खरात, तसेच महिला नारी शक्ती संघटनेतील मनीषा आत्रे, कविता धवन, नम्रता धुळधुळे, पूर्वाघाडीच्या सोनाली गायकवाड, सुनीता अडसूळ यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, बालक आणि बालिकांचा मोठा सहभाग होता. या कार्यक्रमानंतर उपस्थितांना अल्पाहाराचे वाटप करण्यात आले. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.